हा ग्लास ग्लास
मोरया, गणपती बाप्पा, सिक्सर.
गावातील सर्व Cricket खेळणारे मुले सर्वांनी त्वरित या ठिकाणी मैदानात यायचंय. आपल्याला या ठिकाणी सामन्याचं उद्घाटन करायचं, तरी सर्वांनी त्वरित मैदानात येण्याची कृपा करावी. रानवडे प्रीमियर लीग पर्व सहावे Cricket चा हा महासंग्राम आज या ठिकाणी या
रानवडे प्रीमियर लीग पर्व सहावे दोन हजार पंचवीस. आता रानवडे प्रीमियर लीगचे सामने थोड्याच वेळामध्ये चालू होणार आहेत आणि इथे आपले रानवडे ग्रामस्थ मंडळ आणि Cricket चे सर्व पोरं इथे एक एकत्र जमले आहेत. आता उद्घाटन सोहळा इथे चालू होणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे आपल्या ग्रामस्थांतर्फे, सगळ्यांनी सुखाने व्यवस्थित खेळा, कोणी वादावादी करू नका. हा, अरे वा,
कुठे तुझी
बूट कुठे?
या ठिकाणी आमच्या गावातील एक नावाजलेले युट्यूबर म्हणजेच मी कोकणी रोशन चिंचालकर या ठिकाणी या सामन्याचं थेट प्रक्षेपण करताना आपल्या गावाचं नाव, आपली ही Cricket ची स्पर्धा संपूर्ण जगभरात ते आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या या खेळाडूंना प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम करतात.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
ते म्हणजेच आपल्या गावातील एक नावाजलेले युट्यूबर या ठिकाणी या सामन्याचं उद्घाटन आपल्या गावचे ग्रामस्थ, महिला मंडळ, मुंबई मंडळ या ठिकाणी करताना
हे पाणी आणि पाणी ग्लासात.
S B warriors Ranwade.
या ठिकाणी उद्घाटन करताना गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच मुंबई मंडळातील
हा ग्लास ग्लास थोडा दे ग्लास, थोडा
मोरया! गणपती बाप्पा
अरे पेढ्यांचा बॉक्स.
मोरया! बॉल घ्या, बॉल घ्या. परत परत एक, परत एक, परत एक. सिक्सर. हा टाका तो. सिक्स. मित्रांनो, रानवडे प्रीमियर लीग पर्व सहावे चे आज उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये इथे राष्ट्रगीत चालू होईल. आणि हे बघा, आपले सर्व आर पी एलचे प्लेयर हे आता तयार तयारी होत आहे त्यांची आणि सर्व जोशमध्ये आहेत. हे बघा.
आणि आता थोड्याच वेळामध्ये राष्ट्रगीत चालू होईल, तर आता आपण या व्हिडिओच्या द्वारे दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. श्री गणेश Cricket क्लब रानवडे ग्रामविकास मंडळ मुंबई, रानवडे ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ रानवडे आयोजित रानवडे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस.
लाईन मध्ये उभं राहायचं सर्वांनी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना
शिवाजी महाराज की जय. जय.
चला आता राष्ट्रगीत घ्यायचं आहे, सगळ्यांनी हे करा.
संघाने आपले संघ लाईन मध्ये उभे करायचे.
रानवडे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व सहावे पाच संघांनी सहभाग घेतलेला आहे.
पण त्याआधी एक सूचना आहे सर्वांना, सर्व खेळाडूंनी गॉगल, राष्ट्रगीत चालू असताना goggle आणि कॅप काढून ठेवायचे आहे.
Shri rising star Ranavade fighter, S B warriors Ranavade, Aarohi eleven आणि अवधूत इलेव्हन असे पाच संघांनी सहभाग घेतलेला आहे.
हातात ठेवलेली चालेल, पण कोणी कोणाच्याही डोक्यावर किंवा कोणाच्याही डोळ्याला गॉगल नसायला पाहिजे.
आणि हे पाच संघ हे बघा इकडे आहेत.
नको नको, आपण बोलूया कशाला, आपला काय तोंडपाठ नाही.
आणि आता थोड्याच वेळामध्ये राष्ट्रगीत चालू होणार आहे.
या गेल्या वर्षभरात आपल्या गावातील ज्या ज्या व्यक्तीचे देहावसान झालेले त्यांना आपल्या Cricket मंडळाच्या वतीने एक दोन मिनिटं श्रद्धांजली व्हायची. तर सर्वांनी सर्वांनी उभं राहायचे श्रद्धांजली वाहण्यासाठी. एक साथ सावधान. विश्राम. यानंतर राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहोत. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. जनगण
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की भारत माता की जय.
जय.
वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.